दादा, कालचा जो प्रकार घडला तो ठरवून करण्यात आला?
100% ठरवून करण्यात आला होता. मी या प्रसंगाला सामोरं गेलेलो आहे, कारण की मी आणि माझे कार्यकर्ते हे निखिल वागळे साहेबांना त्या गर्दीतून काढत होतो किंवा त्यांना संरक्षण देत आम्ही तिथं आणत होतो. जसं भाजपच्या आणि एकूणच महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी त्यांच्यावर हल्ला चालू केला, त्यावेळेस मी साक्षीदार होतो. आम्हालाही मारहाण करण्याचा प्रयत्न झाला, पण मी या ठिकाणी राजकीय कार्यकर्ता म्हणून 27 वर्ष पुण्यामध्ये आहे. मी या ठिकाणी जबाबदारीने सांगू इच्छितो, काल निखिल वागळे साहेबांचा मर्डर्स करण्याचा या सगळ्यांचा प्रयत्न होता. ज्या पद्धतीने 101 लोकांच्या हातात विटा होत्या, एक वीट मारल्यानंतर त्या काचा फोडल्यानंतर पण सातत्याने त्या गाडीमध्ये नका दगडं मारली जात होती किंवा विटा मारल्या जात होत्या. हे कुठेतरी पुणेकरांना शोभनीय नाही. पुणेकरांनी याच्यासाठी काही महायुतीचा नका या संदर्भामध्ये चॉईस केलेला नाही.
पोलिसांना या घटनेची कल्पना होती, ज्या पद्धतीने इशारा देण्यात आलेला होता, पोलिसांनी अधिकची खबरदारी घेणं गरजेचं होतं असं वाटतं.
100% पोलिसांनी काळजी घेण्याची गरज होतं. ज्यावेळेस मी त्या साने गुरुजी भवनला कार्यक्रमाच्या ठिकाणी होतो, मला पहिला कॉल आला आमच्या कार्यकर्त्याचे की दादा हल्ले चालू झालेत. त्याच वेळेस मी तिथल्या एका पोलिसांना सांगितलं की तिकडे पलीकडे हल्ले चालू आहेत. मी टू व्हीलर काढून माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन तिकडे निघालो. त्याच वेळेस पोलिसांनी जर जास्तीची कुमक तिकडे पाठवली असती तर कालचा हा भयानक प्रकरण घडला नसता. मला पुणे पोलिसांना काही दोष द्यायचा नाही, पण इथून पुढे पुणे पोलिसांनी महायुतीतल्या राजकारणामध्ये किंवा या राज्याच्या सरकारचं किती ऐकायचं हे सुद्धा ठरवलं पाहिजे, कारण पोलिसांची छबी ही सरकार व्यतिरिक्त असते.
देवेंद्र फडणवीसांनी कारवाई करावी असं काय?
100 जर देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्याकडे बघून पुणेकरांनी 100 नगरसेवक, 8 आमदारांनी एक खासदार निवडून दिला असेल तर हे देवेंद्र फडणवीस पुण्याला गुंडांची टोळी किंवा गुंडांची सिटी तयार करतात का, हा प्रश्न पुणेकर देवेंद्र फडणवीसांना विचारणार.
पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत. अजितदादा पवार स्पष्ट बोलतात, बेधडक बोलतात असं सातत्यानं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर.
मी अजित
दादांनी पालकमंत्री म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालावं,
100% दादांनी लक्ष घातलं पाहिजे. मी दादांच्या हाताखाली कामकाज केले. दादांना अशा प्रकारे गुंडगिरी कधी पसंत नव्हती, पण दुर्दैवाने आता हे सगळं अलीकडच्या काळात पाहायला मिळतंय. मी तर दादांच्याच एका पक्षाचे एक वरिष्ठ उपाध्यक्ष दत्ता सागरे, त्यांनीच निखिल वागळेंवर हल्ला केला. मी तर कोर्टात पण साक्ष द्यायला तयार आहे. त्यांनी आमच्याही कार्यकर्त्यांवर हल्ला केला. त्याच्यामुळे दादांना अशा प्रकारचे कार्यकर्ते मान्य आहेत का हे सुद्धा दादांनी एक कुठेतरी विचार करावा. असे दादा आम्ही कधीच पाहिले नाहीत. मला खात्री आहे दादांना जर ही गुंडगिरी नको हवी असेल तर दादा यांना मिठाच्या खड्यासारखे बाजूला
त्यांच्या पक्षातनं हकालपट्टी करण्यात यावी.
ते त्यांचा प्रश्न आहे. शेवटी कसं आहे, दादांना ही गुंडगिरी आवडणार आहे का नाही हा विषय दादांनी विचार करायचा आहे. पण मी कोर्टात साक्ष द्यायला तयार आहे. माझ्याकडे ते सगळे फुटेज तुमच्या TV चॅनलवर पण आहेत आणि माझ्या कार्यकर्त्यांनी जे काय आमच्यावर मारहाण होत असताना जे काय TV footage म्हणजे जे काय मोबाईल रेकॉर्डिंग केले त्याच्यामध्ये क्लिअर कट आहे की हे कार्यकर्ते हे त्यांच्या पक्षाचे होते, भाजपचे तर होतेच पण त्यांच्या पक्षाचे होते. हे मी आपल्या माध्यमातून आणि कोर्टात सुद्धा या ठिकाणी सांगायला तयार आहे.
खरं तर आपण पाहतोय की मी